अगदी मऊ लुसलुशीत असे स्वीट कॉर्न आप्पे नाश्त्याला करण्यासाठी सगळ्यात झटपट, सोपा आणि चविष्ट असा पर्याय आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchen मध्ये. तर या पद्धतीनं जर तुम्ही कॉर्नचे आप्पे केले तर अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे ते आवडीनं खातील, अगदी सगळे आप्पे फस्त होतील. याकरता मी 2 कप रवा घेतला आहे. उपम्यासाठी जो जाड रवा आपण वापरतो तो घ्यायचा आहे. रवा भाजून वगैरे घ्यायचा नाही. आता याच्यामध्ये 1 कप दही घातलं. रवा दह्यामध्ये भिजेल इतपत 1 कप पाणी याच्यामध्ये घातलं आहे. आता विकतचं दही जर का याकरता वापरणार असाल तर ते खूप घट्ट असतं, त्यामुळं आधी ते फेटून घ्या आणि मगच याच्यामध्ये घाला. तसेच दह्याऐवजी ताक जर का असेल तर ताकामध्ये सुद्धा तुम्ही हा रवा भिजवू शकता. आता हे असं मिक्स करून घेतलं. हे जे मिश्रण आहे ते आत्ताच खूप पातळ करायचं नाहीये, नंतर गरज पडली तर आपण मिश्रण सैलसर करणारच आहोत. हे झाकून 15 ते 20 मिनिटांसाठी रवा भिजू द्यायचा आहे. आता या ठिकाणी आवडीनुसार हिरव्या मिरच्यांचे तुकडे घेतले. याच्यामध्ये 1 चमचा आलं किसून घातलं आहे. हे एकदा फिरवून घ्यायचं आहे. स्वीटकॉर्न जे आहे ते गोडसर असतात, त्या हिशोबानं याच्यामध्ये हिरव्या मिरचीचा वापर केला की मग आप्पे खूप छान लागतात. आता याच्यामध्ये 1 कप स्वीटकॉर्न घातली आहेत. कॉर्न जे आहेत ते कच्चेच आहेत, वाफवून किंवा भाजून घेतलेले नाही आहेत. मिक्सरवर फक्त एक पल्स देऊन फिरवून घ्यायचं आहे. कॉर्न जे आहेत ते असे फक्त क्रश झाले पाहिजेत, अगदी बारीक होता कामा नये. रवा 20 मिनिटानंतर असा भिजला आहे. रवा भिजला की तो पाणी ओढून घट्टसर होतो. याच्यामध्ये ही स्वीटकॉर्नची पेस्ट घातली. या व्यतिरिक्त अर्धा कप स्वीटकॉर्न जे आहेत ते तसेच अख्खे याच्यामध्ये घालणार आहोत. हे कॉर्नसुद्धा कच्चेच आहेत, कारण आप्प्यांसोबत ते वाफले जातात, त्यामुळं उकडून किंवा भाजून घ्यायची आवश्यकता नाही. चवीनुसार मीठ आप्प्यांना घातलं आणि हे सगळं असं एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. क्रश केलेल्या स्वीटकॉर्नला सुद्धा पाणी सुटतं, त्याच्यामुळं आधी हे मिक्स करून घ्या आणि मग जर का मिश्रण घट्ट वाटलं तर लागेल तसं पाणी याच्यामध्ये वाढवू शकता. हे जे पीठ आहे ते खूप घट्टही नको, हे असं थोडंसं सैलसर असलं पाहिजे. आता आप्पे पात्र जे आहे ते गरम करायला ठेवलं आहे. याच्यामध्ये तेल सोडलं. आप्पे पात्रामध्ये जेवढे साचे आहेत साधारणपणे तेवढे चमचे पीठ बाजूला काढलं आहे. 12 साचे आहेत तर 12 चमचे पीठ हे एका बाउलमध्ये मी काढलं. याच्यामध्ये 2 चिमट खाण्याचा सोडा घातला आहे. पीठ जर का घट्ट असेल, गरज असेल तर अगदी 1-2 चमचे पाणी याच्यामध्ये घालून पीठ असं सैलसर करून घ्या. पीठ जर का आधीच सैलसर असेल तर सोडा घातल्यावर याच्यामध्ये पाणी घालायची आवश्यकता नाही, फक्त असं चांगलं फेटून घ्या. आता गरम झालेल्या आप्पे पात्रामध्ये हे पीठ सोडलं. आप्पे साच्यामध्ये सोडताना गॅस मध्यम ते मंद आचेवर ठेवला आहे. ते लगेच करपायलाही नकोत आणि आप्पे पात्र अगदी थंडही नको. हे बघा, हे जे पीठ आहे ते खूप असं घट्टही नाहीये आणि अगदी पातळही नाहीये.
आता याप्रमाणे सगळ्या साच्यांमध्ये पीठ भरून झालं की वरून हे असे मक्याचे दाणे ठेवले आहेत. हे मक्याचे दाणे दिसायलाही छान दिसतात आणि खायलाही मस्त लागतात. आता झाकण ठेवून 2 मिनिटे हे आप्पे वाफवून घेऊ. गॅस मीडियम आचेवर करायचा आहे, म्हणजे मग आप्पे खालून छान खरपूस भाजले जातात. हे बघा, आप्पे वाफले की असे छान टम्म फुगतात. वरून थोडंसं साजूक तूप किंवा तेल सोडायचं आहे. वाफल्यामुळं मक्याचे दाणे जे आहेत ते आप्प्यांमध्ये असे छान बसतात. आता हे दुसऱ्या बाजूला पलटून घेऊ. दुसऱ्या बाजूला पलटल्यानंतर गॅस मंद आचेवर करून आप्पे 2 मिनिटे शेकून घ्यायचे आहेत. हे बघा, असे छान टम्म फुगलेले आणि आतमध्ये भरपूर मक्याचे दाणे भरलेले आपले स्वीट कॉर्न आप्पे तयार आहेत. आता याच पद्धतीनं सोडा घालून आप्पे पात्राचे पुढचे घाणे जे आहेत ते करून घ्यायचे आहेत. याच्यामध्ये स्वीट कॉर्न क्रश करून घातलेला असल्यामुळं कधीकधी आप्पे जे आहेत ते आप्पे पात्राला चिकटायची शक्यता असते. आप्पे जर का चिकटत असतील, निघत नसतील तर एकतर थोडंसं तेलाचं प्रमाण वाढवा किंवा जर का खूप जास्त चिकटत असतील तर याच्यामध्ये रवा वाढवू शकता आणि पीठ थोडंसं घट्टसर ठेवा. साधारणपणे 40 आप्पे या प्रमाणात होतात. 4 ते 5 जणांसाठी नाश्त्याला हे पुरेसं आहे. ओल्या नारळाच्या चटणीसोबत हे आप्पे अगदी मस्त लागतात. हे असे स्वीट कॉर्न आप्पे करायलाही अगदी सोपे आहेत, झटपट होतात आणि सगळे फस्त करतील असा प्रकार आहे. त्यामुळं कॉर्नचा सीझन जेव्हा जेव्हा असेल तेव्हा या पद्धतीनं स्वीट कॉर्न आप्पे तुम्ही जरूर करा. स्वीट कॉर्न पिठामध्ये क्रश करून घातलेला असल्यामुळं चवीला अतिशय छान लागतात. शिवाय अधूनमधून अख्खे मक्याचे दाणेही दाताखाली येतात. हे बघा, असे अगदी लुसलुशीत झाले आहेत. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.